दिला हातात. बघा, गावचा चुलीवरचा पिझ्झा बनवायला बसलेत.
मस्त चुलीवरचा पिझ्झा बनवायचा.
ब्रेड तर आम्हाला एकदम भारीच भेटलेत.
गावठी ब्रेड,
गावठी ब्रेड भेटलेत, एकदम नरम नरम आहेत.
सॉफ्ट आहे एकदम.
जेवढं सामान आम्हाला अवेलेबल झाले त्याच्यात आम्ही बनवतोय. आता बघू कशी टेस्ट बनते.
पहिल्या लहान मुलांना बनवूया की आपल्याला बनवूया?
बघा, ज्यांना बनवायचं तेवढ्यांना आधी बघा, त्यांना आवडतो काय, तरच आपण पुढच्या दोन ब्रेडचा बनवू, नाही तर दोनच ब्रेड बनवून बंद करू बनवायचं.
जेवण आहे ना तेवढं अवेलेबल.
जेवण आहे.
मला जे- मला जेवण नाही खायचं.
फ्लॅश डिसेबल्ड झाला टेम्परेचरमुळे. एवढं हीट टेम्परेचर झालं का लगेच?
तुझा मोबाईल घे ना सोबत.
हा, असं बसलं आहे वाट बघत, कधी एकदा पप्पांचं होतं आहे पिझ्झा बनवून आणि मी टेस्ट करतोय. काय खायचं आहे?
पिझ्झा.
बघा, ह्याच्यातल्या अर्धे आहेत व्हेजिटेबल्स, ते आपल्या शेतातले आहेत.
सगळ्या शेतातल्याच आहेत व्हेजिटेबल्स.
हा व्हेजिटेबल शेतातले असू दे, आप- आपण खातो तरी पण आपण खातोच.
पिझ्झा कसा लागतोय पिझ्झा?
छान आहे.
तुझ्या पुढं दिसत नाही.
तू तर काय बाबा.
चुलीवरचा पिझ्झा मस्त बनवलेला आहे.
विचारलं की नाही? आपण केला तो तर विचारलं की नाही?
बाबा म्हण. बघ, पाच वाजता म्हणतो काठी घेऊन
मरू दे म्हणला.
चांगला बोला.
चांगला बनलाय.
म्हणलं लय लागलाय पाटीनं भरायला,
फुल लोडेड.
फुल लोडेड ना?
येईल जरा म्हणून ग बसली.
तुम्हाला भेट एवढे माणसं वाटत त्यांना भेटणार, तुम्हाला भेटेल का आता?
कोण नजर नव्हतं ना, एकटीच मी काय करणार आहे लेकरू सतत.
हा मग. हम्म.
कसं झाला?
आणि दरवाजा उघडा नाही तिथून तेवढ्यातच.
मस्त झालं रे.
पूर्ण लोडेड ना?
हम्म.
झोपेतनं उठलं की उगं बघायचं नुसतं.